मुंबई गोवा महामार्गाच्या पुलाचे काम जवळपास पूर्ण झाले. या पुलावरून गाड्याची वाहतूकही सुरू आहे, परंतु जुन्या महामार्गाचा पूल आहे त्यावर कचरा आणि चिखलाचा साम्राज्य पसरले. दोन्ही बाजूने रेलिंग पूर्णपणे तुटलेले आहे. पावसाळ्यात या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. दीप वाहिनीच्या माध्यमातून मनसेचे तालुकाप्रमुख निलेश बामणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यावर योग्य ती कारवाई करण्याची विनंती केली आहे. पाहूया काय म्हणतायत निलेश बामणे.
नमस्कार, मी निलेश बामणे, मनसे तालुका अध्यक्ष खेड. मी आज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या या शासनाच्या निदर्शनास आणून देऊ, देऊ इच्छितो की हा मुंबई गोवा महामार्गाचं काम जवळपास या ब्रिजचं पूर्ण झालं आहे आणि या महामार्गावरनं गाड्यांची जा ये चालू आहे. परंतु अशा स्थितीमध्ये हा जो काही जुना महामार्गाचा आपला हा जो काय पूल आहे, हा पूल गेले कित्येक वर्षे याच अवस्थेत आहे. आज तुम्ही बघू शकता या पुलाची अवस्था काय आहे. ह्याच्यावर कचऱ्याचं आणि चिखलाचं प्रचंड साम्राज्य आहे. दोन्ही साईडचे रेलिंग पूर्णपणे तुटलेले आहेत आणि अशा या अवस्थेतला पूल निदान पुन्हा कधीतरी मोठा अपघात करून लोक या पुलामध्ये गाड्या याच्यावरूनही आजही देखील काही लोकांच्या गाड्या या पुलावरून जाये करत असतात आणि भविष्यात या येणाऱ्या पावसामध्ये हा पुलावरून कुठली जीवितहानी निश्चितपणे होऊ शकते याची पूर्णपणे या ठिकाणी असणाऱ्या जी काही मंडळी यांना खात्री आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला या सूचित करतो की जर उद्या अपघात झाल्यानंतर आपण हा पूल पाडणार असाल तर तत्पूर्वी आपण हा अपघात होऊ नये म्हणून हा पूल जर पाडायचा असेल तर अपघात होऊ नये म्हणून पाडा, जेणेकरून होणारा अपघात पुढील होणारी जी काय लोकहानी जीवितहानी आहे ही थांबू शकते. आणि हा जो काय पूल आहे हा पूल पाडल्यानंतर तुम्ही निश्चितपणे आमच्या या गावातील जी काय मंडळी आहे, म्हणजे या नदीच्या या साईडला राहणारी मंडळी ही दैनंदिन जीवना जीवनावश्यक गोष्टी गरजा पूर्ण करण्यासाठी सतत या ठिकाणातून पलीकडे भरण्याकडे जाये करत असते. त्यांच्यासाठी मात्र निश्चितपणे इथं एखादा पादचारी मार्ग चांगल्या प्रकारचा या शासनाने उभा करून देणं गरजेचं आहे. आताच काल एका माहिती पत्रक माहिती मिळाली की शासनाच्या माध्यमातून आपल्या या जिल्ह्याला पुलासाठी जवळपास तीनशे कोटीचा निधी आला आहे. मी आपल्या सर्व मंत्री महोदय आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की त्या तीनशे कोटीतले काही कोटी इथं खर्च करून निदान हा साकव निधी जो काय आहे तो आणून आपण हा साकव आमच्या या गावातील रहिवाशांसाठी किंवा या नागरिकांसाठी उभा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसात हा पूल आपण जमीनदोस्त करून नवीन पुलाची इथं नियोजन कराल आणि या सगळ्या लोकांना आपल्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा पादचारी मार्ग इथून उभा राहील. धन्यवाद.